नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी आज सकाळी उठले लवकर. खूप सारं नुकसान झालेलं आहे आणि आम्ही घर आवरायला काढलं आहे. बघा कसा पसारा पडलेला आहे सगळीकडं. एकतर घर छोटं आहे आणि त्यामध्ये पसारा झाला आहे खूप मोठा. तर आवरता आवरता खूप नाकी नऊ येतात. मग मी मम्मीला थोडीशी मदत केली, भांडे बरण्या बिरण्या घेतल्या, झटकू लागले आणि नंतर मग मम्मीनी आम्हाला चुलीवर पापड्या तळल्या. खूप भूक लागली होती. मग मग आम्ही दोघींनी पापड्या तळून खाल्ल्या. अशा प्रकारे खूप छान लागल्या. तर शेवटच्या पापड्या होत्या. तर गावामध्ये आज कार्यक्रम होता, तर मग अशा प्रकारे आवरलं आम्ही आणि गेलो. तर तिथं गोंधळाचा कार्यक्रम होता. तर हे पहा, अशा प्रकारे मग आम्ही जेवण पण केलं सगळ्यांनी बसून, चांगल्या प्रकारे केलं आणि अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवला आहे.